माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करू युवकांची बेरोजगारी हे घोषवाक्य घेऊन प्रभाग क्रमांक 11 तसंच बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आयुष्यमान कार्ड मोहिमेची माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास कामगार सेनेचे रवींद्र देवरे यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी सौभाग्य लॉन्स या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यभरासह गोवा या ठिकाणचे नामवंत कंपन्यांनी सहभाग घेत 70 कंपन्यांनी या रोजगार मेळाव्यात सहभाग नोंदवला. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित असलेल्या सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. रोजगार मेळावा याबाबत रवी देवरे यांनी अधिक माहिती दिली.
सातपूर भागामध्ये कामगार वसाहत असल्यामुळे गोकुळभाऊ निगळ, सीमाताई निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे, मी महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक ठिकाणी रोजगार मेळावा घेतले, हे नवलच नाही. आणि गोकुळभाऊंचा एक अपेक्षा होती की आपल्या प्रभागातील निदान निदान 2-3 हजार लोकांना नोकरी लागली पाहिजे. तुम्ही जर सकाळपासून बघत असाल तर 7 वाजता या ठिकाणी युवकांची लाईन लागली होती. आणि गोकुळभाऊ, आपण येणाऱ्या प्रत्येक युवकाला सिलेक्शन लेटर लगेच देतोय, जॉईनिंग लेटर लगेच देतोय. या ठिकाणी महिंद्रा, हिताची, कांदिवली महिंद्रा, टेक्नो, टापारे टूल, मदरसन, बजाज सन्स अशा 60पेक्षा जास्त कंपनीत आले. गोव्याहून कंपनी आलेले, चिपळूण, रायगड या भागातील मल्टीनॅशनल कंपनी ज्या फार्मास्युटिकलमध्ये काम करतात, आपल्या येथील ग्लॅक्सो, ग्लॅनमार्क अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये भरती नसते आणि अनेक युवक या ठिकाणी नोकरीसाठी धडपड करतात. आम्हाला राजकारण करायचं नाही, कुठल्या युवकाच्या हातात दगडं धोंडे द्यायचे नाहीत, परंतु या युवकांच्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देऊन त्यांना कुठेतरी व्यवसायाला, धंद्याला आणि नोकरीला लावून आपल्या भागातील, प्रभागातील युवकांचं जीवनमान उंचवण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, माझा पूर्ण परिवार, अभिषेक निगळ हा तर माझ्या मागे 6 महिन्यापासून लागला. काका, आपण या भागामध्ये चांगला एक रोजगार मेळावा घेऊ आणि 6 महिन्यापासून अविरत त्या मुलांनी कष्ट घेतले आणि त्या कष्टाचं फळ या ठिकाणी तुम्ही बघतायत. माझा ओम देवरे आणि अभिषेक हे प्रत्येक कंपनीला लेटर देत होते आणि त्याच्या पाठोपाठ सीमाताई, रोहिणी आणि गोकुळभाऊ आम्ही त्या कंपनीच्या HR मॅनेजमेंटला सांगत होतो की आमच्या भागामध्ये अनेक बेरोजगार युवक आहेत. या ठिकाणी तुम्ही जर संख्या पाहिली असेल तर चाळीसगाव, धुळा, सिन्नर, सातारा या ठिकाणून सुद्धा मुलं आलेले आहेत. रोजगार देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. या ठिकाणी आम्ही एकच सांगतो की कुठलंही राजकारण करायचं नाही, युवकांच्या पाठीशी आमचा निर्धार युवकांना रोजगार, माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. हे जे काय आहे हे रोजगाराचं काम आम्ही आज नाही, मेळावा आहे म्हणून गोकुळभाऊंच्या ऑफिसला कोणी गेलं, सीमाताईंकडे कोणी गेलं किंवा अभिषेक दादाकडे कोणी गेलं किंवा रोहिणीला कोणाचा फोन आला, आमच्या इंदुबाई मावशी नागरे आहेत, पल्लवीताई पाटील आहेत, आमच्या शेळके मावशी आहेत, आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत, आमच्या सोनालीताई सोनार आहेत, आमच्या पूनमताई आहेत, आमचे बंधू आहेत इथे या ठिकाणी सगळे, यांनी मला कोणी कॉल केला तर त्या युवकाला रोजगार देण्याचं काम 5 मिनिटांमध्ये होईल.
अनेक दिवसांपासून बेरोजगार फिरणाऱ्या युवकांना या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून त्वरित जॉईनिंग लेटर उपलब्ध झाल्यानं अनेक युवकांनी यावेळी आनंद व्यक्त केला. आयोजकांच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका सीमा गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ यांनी या रोजगार मेळाव्याबाबत अधिक माहिती दिली.
आज या ठिकाणी आपण शिवसेनेच्या वतीने व रविभाऊ देवरे असतील, रोहिणीताई देवरे असतील, मी गोकुळ निगळ असेल, सीमा निगळ असेल, यांच्या वतीने रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आयोजन केलं. मला वाटतं भरपूर या सातपूर प्रभागामध्ये, सातपूर भागामध्ये आपलं कॉलनी असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, या ठिकाणी अनेक हुशार मुलं मुली आहेत. त्यांचं जे काही कौशल्य आहे, त्यांचं काही कारणास्तव दुर्लक्षित होत होतं, परंतु आज या ठिकाणी त्यांना नोकरीच नाही, परंतु त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं भविष्य घडवण्याची त्यांना एक खूप मोठी संधी मिळणार आहे. आणि मला वाटतं आज आपण बघतायत रविभाऊ देवरे असेल, रोहिणीताई देवरे असेल, अनेक दिवसापासून त्यांचं या ठिकाणी खूप तळमळीने काम चालू आहे. त्यात आम्ही पण आज सहभाग घेऊन एक खूप चांगला मेळावा या ठिकाणी आम्ही पार पाडला. मला वाटतं पहिलं सिलेक्शन इथे या ठिकाणी 72,000चं झालं, सेकंड सिलेक्शन काहीतरी 28,000 झालं आणि दुसरं एक 22,000चं, 35,000चं झालं. त्यामुळं अनेक गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी असतील ते या ठिकाणी सहभाग घेऊन त्यांची नक्कीच त्यांच्या आयुष्यात ते सोनं करतील असं मी समजतो. परत सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तसेच रविभाऊ देवरे, रोहिणीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ आणि अभिषेक निगळ आणि सगळ्या परिवार, दोन्ही परिवाराच्या निमित्ताने आज आम्ही एका आमच्या प्रभागातल्या परिवाराचं जबाबदारी म्हणून आज प्रभागाबरोबर आपली जबाबदारी असते या नात्याने आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. युवक युवती आज आपण म्हटलं तर सातपूर भागामध्ये औद्योगिक वसाहत आहे, पण मुलांना जॉब नाही आहे, त्यामुळे इथले भरपूर नागरिक नाराज. प्रत्येक जणाच्या कुठे भेटायला गेलो तर ते सांगायचे की आमच्या मुलांना नोकरी नाही आहे. मग असं कुठेतरी तळमळ वाटली आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही तळागाळात जाऊन काम करा, तुम्ही वरती फक्त शोला नको, तर आम्हाला ते कामातून दिसलं पाहिजे आणि काम केलं हेच महत्त्वाचं आहे. तर साहेबांच्या या वाक्यामुळे आम्ही सर्वजणांनी एक टीम करून सगळे जिथे जेवढे शिवसेनेचे जे पदाधिकारी असो किंवा शिवसेनेचे जेवढे नगरसेवक असो, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमांचा एक वसा घेतलेला आहे. तर आज आम्ही हा कार्यक्रमाचा मेळावा तयार केला, त्यातून भरपूर मुलांना नोकऱ्या मिळतात आहे आणि हेच आनंद आहे मुलींना पण मिळाल्या. यात भरपूर जणांना जॉईन लेटर लगेच हातात देतोय.
ते हेच मोठं भाग्य म्हणायला लागेल. आणि अशा मेळाव्याचं फक्त मेळाव्यातून नाही तर तुम्ही कधी पण सांगा, मी प्रभागातल्या असो कुठल्या असो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संपर्क करून त्या प्रभागात नाही तर तुम्ही फोन केल्या केल्या तुम्हाला नोकरीची हमी आम्ही आज देतो आहोत, तर तुम्ही तुमचे रिझ्यूम तुमचा सगळं हे पाठवा, तर नक्कीच अजून तुमच्या छोट्याशा कामात आम्ही हातभार लावू. आणि मी म्हणेल रविभाऊ जसे काम करताय, ताई करताय, तसे आम्ही दोघं पण, अभिषेक, आम्ही सगळेजण काम करत आहोत आणि आपल्या कायम सेवेसाठी हजर राहू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाचं की प्रत्येक घरामध्ये एक ज्येष्ठ असतो, त्याची जबाबदारी आज असं म्हटलं तर महागाईमुळे सगळ्यांना ते परवडण्यासारखं नाही हॉस्पिटलचं, त्यासाठी आपण आयुष्यमान कार्ड काढून घ्या आणि कोणाला काढायचं असेल तर आमचं कायमस्वरूपी या निधी आपल्या कार्यक्रमासाठी आपलं ऑफिस तयार राहील. तर भरपूर योजना आहे, सगळ्यांनी ऑफिसला येऊन भेटा आणि त्याचा लाभ घ्या हीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मेळाव्यात 10वी पासपासून ते MBA पर्यंत असलेल्या युवकांनी सहभाग नोंदवला. Nursing, banking, IT, hotel management, driving, सुरक्षा, डिझायनिंग या क्षेत्रांमधील तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत 800च्या वर युवकांना या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला आहे. यावेळी शिवसेना महिला आघाडीचा उपमहानगर प्रमुख रोहिणी देवरे यांनी अधिक माहिती दिली.
आज युवा युवतींसाठी जो रोजगार मेळावा घेतलेला आहे त्याच्यामध्ये युवा युवतींनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या भगिनी, आमच्या नगरसेविका सीमाताई निगळ असतील किंवा मग गोकुळभाऊ निगळ असतील, आमचा अभिषेक दादा असेल, ओम दादा असेल, माझी मुलगी अवनी देवरे असेल किंवा मग आमचा एक परिवार एकजुटाने हा रोजगार मेळावा आम्ही घेतो आहे. तसेच आमच्या शिवसेना संपर्क कार्यालय अनेक योजना चालू आहेत. वयोश्री योजना असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, लेक लाडकी योजना असेल, महिला बचत गट असतील किंवा मग आता बांधकाम कामगार योजना चालू आहे. त्याच्यासाठी आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड, वयवंदन योजना अशा अनेक योजना आमच्या याच्यात चालू आहेत. महिला बचत गटासाठी मी आता 50 महिला बचत गट तयार केलेले आहेत. आणि आज या कामगार मेळाव्यामध्ये जे सर आलेले आहेत, HR आलेले आहेत, त्यांचं पण मी मनापासून आभार मानते आणि युवा युवतींसाठी पण मी आज त्यांचं पण आभार मानते की त्यांनी आज खूप मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिला.
जवळजवळ पाच वर्षापासून आहे आणि कमीत कमी 5,000च्या वरती या देवरे यांनी स्वतः मेहनत घेऊन आमच्या ऑफिसला आणले, त्यांचं ऑफिस यूज केलं, आमचे लोक गेले, त्यांनी 5,000च्या वरती लोकांना नोकरी मिळाली आणि स्वतः इंटरेस्टिंग घेतात की जे गरजू मुलं आहेत त्यांना स्वतः घेऊन येतात ते गाडीवर याच्यामध्ये आणि नोकरीचं आम्ही त्यांना असे जे लोक आहे असे लोक देतात आहे. धन्यवाद याच्याबद्दल आणि असेच प्रगती करत राहावं एक इच्छा.
धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका उषा शेळके, इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, माजी नगरसेवक भागवत आरोटे, अभिषेक निगळ, सागर शेळके, सार्थक नागरे यांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.